नमस्कार, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दिवाळीच्या दिवशी कोणत्या कोणत्या भाज्या बनवणार आहेत त्याबद्दलची माहिती सांगणार आहे. ठीक आहे, तर चला बघूया. चांग भलं बाळूमामाच्या नावानं चांग भलं. भक्तांनो, येत्या 18 ऑक्टोबरला आहे धनत्रयोदशी आणि 21 ऑक्टोबरला आहे आपली दिवाळी. तर धनतेरस आणि दीपावलीला काहीही झाले तरी हे अन्न घरात बनवू नका की ज्यामुळे तुमचे आयुष्य, संपूर्ण घर, संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होईल. जसे जाणून घ्या की धनतेरस आणि दीपावलीच्या दिवसात असे कोणते अन्न खावे की तुम्हाला तुमच्या जीवनात भगवान धन्वंतरीचा आशीर्वाद मिळेल आणि माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होईल. ठीक आहे, तर चुकूनसुद्धा दिवाळीच्या दिवसात या 7 चुका कधीच तुम्ही करू नका, नाहीतर तुम्हाला कंगाल होण्यासाठी कोणीही थांबवू शकणार नाही. धनतेरस हे महापर्व हे भगवान धन्वंतरीला समर्पित आहे. तसेच दीपावलीचे हे महापर्व हे माता लक्ष्मी आणि श्री गणेशाला समर्पित आहे. धन्वंतरी लक्षात ठेवा. हिंदू धर्मात जर तुम्ही दीपावलीला घरी दिवे लावून जर माता लक्ष्मीची पूजा केली नाही तर तुम्ही समजून जा की तुम्ही तुमच्याकडे धन येण्यापासून स्वतःला थांबवत आहात. माता लक्ष्मीच्या आगमनाचा रस्ता हा बंद करत आहात. 18 ऑक्टोबरला शनिवारी धनत्रयोदशी साजरी केली जाईल. दिवाळी नेहमी कार्तिक अमावस दिवशी रात्री साजरी केली जाते. ठीक आहे, आणि दीप प्रज्वलन नेहमी रात्री केले जाते. दीपावलीच्या मित्रांनो रात्री केले दीपावलीच्या दिवशी रात्रीच्या वेळी अमावस्या असणे आवश्यक आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, जर धनतेरसला तुम्ही अगदी 2 ते 5 रुपयाचे धने आणून धनतेरसच्या दिवशी तिची पूजा करून त्याच दुसऱ्या दिवशी तुम्ही एका कुंडीत लावले तर ते खूप शुभ आणि मंगलकारी मानले जाते. असे मानले जाते, घरात लावलेले धने आणि त्यापासून उगवली जाणारी कोथिंबीर तुमच्या घरातील सर्व सदस्यांनी खाल्ली पाहिजे. यामुळे तुमच्या जीवनात धनाचे कधीही कमतरता भासणार नाही. जसे जसे तुम्ही याचे सेवन तुमच्या घरात कराल तुमच्या घरात धनसंपदा टिकून राहील. पण लक्षात ठेवा की धनत्रयोदशी आलेले धने किंवा कुंडीत वाढलेली कोथिंबीर कधीही इतर कोणत्याही व्यक्तीला देऊ नये. घरातील प्रत्येक व्यक्तीने ते सेवन करावे. खास करून धनत्रयोदशीची दिवशी धने उगवते, त्यामुळे तुमचे भाग्य बदलू शकते. धनत्रयोदशी आणि दीपावलीच्या अशी कोणती वस्तू आहे आणि त्याचे सेवन तुम्ही आवश्यक केले पाहिजे.
तसेच अशा काही वस्तू आहेत की धनत्रयोदशी आणि दीपावलीच्या दिवशी चुकूनसुद्धा बनवले गेले नाही पाहिजे. अशी संपूर्ण माहिती मित्रांनो आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. त्यामुळे हा शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावानं चांगभलं जय महालक्ष्मी असे नक्की लिहा. धनतेरस आणि दिवाळीच्या दिवशी सीताफळ अवश्य घेऊन यावे. भगवान धन्वंतरीला 5 प्रकारची फळे अर्पण करावी. तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार फळे आणू शकता आणि सफरचंद, सीताफळे इत्यादी फळे आदर्श असावेत, लक्षात ठेवा. तुम्ही कोणत्याही 5 प्रकारची फळे घेऊ शकता, परंतु भगवान धन्वंतरी आणि माता लक्ष्मीला कधीही अर्पण करू नका, लक्षात ठेवा. शास्त्रानुसार जो व्यक्ती धनत्रयोदशीला आणि दीपावली सीताफळाचे सेवन करतो त्याचा लक्षात ठेवा मित्रांनो, सीताफळामध्ये साक्षात माता लक्ष्मीचा आशीर्वाद असतो. माता सीता यांचा आशीर्वाद आहे, त्यामुळे तुम्ही सीताफळ आवश्यक सेवन करावे. माता लक्ष्मीला अर्पण करणे हे शुभ आणि मंगलकारी मानले जाते. या दिवशी तुम्ही ऊसाचे सेवन केले तर तुमच्या आयुष्यात कधीही धनधान्याची कमतरता राहणार नाही. दीपावलीत माता लक्ष्मीला मिठाई आवश्यक अर्पण करा, तसेच मखाना म्हणजेच कमलाचे बीज अर्पित करा. ज्याप्रमाणे माता लक्ष्मीची उत्पत्ती समुद्रात झाली होती त्याचप्रमाणे माखनाची उत्पत्ती सुद्धा त्या समुद्राच्या पाण्यापासूनच झाली आहे. मखना हे कमळाच्या झाडापासून मिळते. धर्मशास्त्रास कमळाचे फुल आणि मखान खूप शुभ मानले जाते. खास करून मखनाची खीर बनवून माता लक्ष्मीला अर्पण केल्याने घरात धन आणि धान्याचे भांडार भरून राहतात. धर्मशास्त्रानुसार दीपावलीच्या दिवशी गणपती बाप्पाला जो दुर्वा अर्पण करतो तो कधीही गरीब राहत नाही, लक्षात ठेवा भक्तांनो. असा व्यक्ती स्वतः धनी असतो. या दिवशी प्रसाद स्वरूप दुर्वा आवश्यक अर्पण कराव्यात. जो व्यक्ती माता लक्ष्मीला खीर अर्पण करतो त्याच्या कुंडलीतील दोष दूर होतील, लक्षात ठेवा. तो धनवान होतो. माता लक्ष्मीला अर्पण केलेले खीर नंतर घरातील सदस्यांना प्रसाद स्वरूपात द्यावे, त्यामुळे तुमचे नसीब उजळते आणि धन संपत्ती ऐश्वर्य वास तुमच्या जीवनात तुमच्या घरात होतो. धनतेरस आणि दीपावली अशी कोणती गोष्ट आहे जी घरात कधीही बनवली गेली नाही पाहिजे, नाहीतर संपूर्ण कुटुंब संकटात येऊ शकते. कोणत्याही व्यक्तीने असे अन्न खाऊ नये, कारण भगवान धन्वंतरी आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. कारण या दिवशी जो कोणी लसूण आणि कांदा खातो त्यावर राहू केतूचा वास असतो. भगवान शनिदेव नाराज होतात आणि जर राहू केतू घरात राहत असेल तर देवी लक्ष्मी आणि भगवान धन्वंतरीचा आशीर्वाद त्यांना कधीच प्राप्त होत नाही.
आणि तुम्ही ही गोष्ट लक्षात ठेवावी की वेदानुसार विशेषतः धनत्रयोदशीच्या दिवशी राहू केतूची सुद्धा उत्पत्ती झाली होती आणि त्यांच्या तोंडाच्या लाळेपासून जी वनस्पती जन्माला आली ती म्हणजे लसूण आणि कांदा. जो व्यक्ती धनत्रयोदशी आणि दिवाळीच्या दिवशी याचे सेवन करेल त्याच्या घरात राहूची उपस्थिती, भक्तांनो, त्याच्या घरामध्ये राहूची उपस्थिती होत असते. त्यामुळे कांदा आणि लसूण हे अन्न कधीही या दिवशी खाऊ नका. असे अन्न तुम्ही इतर दिवशी खाऊ शकता ज्यामध्ये कांदा लसूण असतो. किमान धनत्रयोदशी आणि दीपावलीला या लसणापासून लांब राहा. कधी कधी लहान मुलाकडून या चुका होतात. ते बाजारातील चिप्स, कुरकुरे इत्यादी सेवन करतात, त्यामध्ये कांदा आणि लसूण याचा वापर असतो. त्यामुळे धनतेरस आणि दीपावलीच्या या गोष्टीपासून दूर राहा. मित्रांनो, धनत्रयोदशी आणि दीपावलीला तुम्ही तुमच्या घरी राहून राहू केतूला आमंत्रित कराल की भगवान धन्वंतरी आणि माता लक्ष्मीला हे तुम्ही ठराल. त्यामुळे जीव धोक्यात घालून घर उद्ध्वस्त करू नका. शास्त्रानुसार असे मानले जाते की भगवान धन्वंतरीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी पिवळी वस्तू आवश्यक अर्पण केली पाहिजेत, जसे की कढी, भाजी, पिवळी खीर, पिवळा हलवा यासारख्या पिवळ्या रंगाच्या वस्तू तयार करावी आणि पिवळी खीर करावी, कारण या दिवशी पिवळा रंग हा सोन्या चांदीच्या बरोबरीचा मानला जातो. भगवान धन्वंतरीला पिवळा रंग खूप प्रिय आहे, पिवळ्या वस्तूपासून खूप प्रिय आहेत, लक्षात ठेवा. म्हणून या दिवशी पिवळ्या रंगाचे पदार्थ खावे आणि पिवळे वस्त्र आवश्यक परिधान करावे. या रंगाने भगवान धन्वंतरी आकर्षित होतात आणि देवी लक्ष्मी तुमच्या घरात स्थायी स्वरूपात वावर करते. असे मानले जाते की धनतेरस आणि दिवाळीसारखे खूप मोठे सण कधीही कर्ज घेऊन काढू नका, साजरे करू नका. जो व्यक्ती कर्ज घेऊन दिवाळी साजरी करतो त्याच्या घरी उलट आणखी कर्ज वाढते. शास्त्रात उल्लेख आहे, ज्या घरी माता लक्ष्मीचा वास असतो, जो खऱ्या मनाने लक्ष्मीची पूजा आराधना करतो, माता लक्ष्मीला एक खडी साखरेचा तुकडा जरी दिला तरी ती प्रसन्न होते. तुमच्या मनात खरी श्रद्धा असली पाहिजे, ती आनंदी होते. जर तुम्ही खऱ्या मनाने पूजा केली तर साधारण तुमच्यासाठी हिऱ्यासारखे असतात आणि मनात खरी भक्ती नसेल तर तुमचे करोडो रुपयेसुद्धा बेकार आहेत. खरे तर देवी लक्ष्मी तुमचे मन आणि खरी श्रद्धा पाहते, तुमची संपत्ती पाहत नाही. भक्तांनो, भगवान शनिदेव म्हणतात की कर्ज घेऊन धार्मिक त्रिक्षेत्र, धार्मिक पूजा अनुष्ठान कधीही असे मोठे सण साजरे करू नये. या उलट जीवनात दोष निर्माण होतात.
धनतेरसच्या रात्री आणि दिवाळीच्या रात्री या 7 चुका कधी करू नये, त्या खालीलप्रमाणे. दिवाळीत मांस मंदिरात यासारखे सेवन करू नये. या दिवशी पत्नीपासून अंतर राखले पाहिजेत. लसूण कांदा असलेले भोजन करू नये. विवाहित स्त्रीने भक्तांनो, विवाहित स्त्रीने केस धुवू नयेत, त्यामुळे दिवाळीच्या आधी एक दिवस केस धुवावेत. दिवाळीत कोणत्याही धार्मिक वस्तू दुसऱ्या वस्तूला व्यक्तीला देऊ नका किंवा माणसांना देऊ नका. माता लक्ष्मी नाराज होते. दिवाळीत झाडू आणला जातो, तो धन्वंतरीच्या दिवशी घरामध्ये आणला जातो, तो कधी आणला दिला जात नाही. दीपावलीत मोठ्या वडीलधाऱ्या व्यक्तीचा आदर केला पाहिजे. या दिवशी वृद्धांचे चरण स्पर्श करावे. लक्ष्मी ही स्वतः स्त्री स्वरूपात आहे, म्हणून या दिवशी स्त्रीचा अपमान करू नये, कारण स्त्री ही स्वतः लक्ष्मीचे रूप मानले जाते. तसेच दुसऱ्या लोकांमध्ये भांडण लावू नये, त्यामुळे या दिवशी पैशाचे व्यवहार करू सुद्धा नये. कोणास उधार देऊ नये, कोणाकडून उधार घेऊ नये. या दिवशी घरच्या स्त्रीचा आदर करावा. तसेच आपल्या घरी कोणी भक्तांनो आपल्या घरी, कारण देवी लक्ष्मी तुमच्या घरोघरी भ्रमण करीत असते आणि त्यांचा घरात वास करते. ठीक आहे. तर माता लक्ष्मी ही कन्या स्वरूपात असते भक्तांनो, तुमच्या दारात येते, तिला रिकाम्या हाताने परत जाऊन देऊ नका. जर व्यक्ती कोणी जर आली तुमच्या घराच्या पुढे, तिला जाऊन देऊ नका भक्तांनो. तुम्ही माता लक्ष्मीला मिठाई खायला द्या. या दिवशी माता लक्ष्मीचा अपमान करण्यापेक्षा लक्ष्मीच्या प्रकोपाचा सन्मान करावा लागेल. जर भक्तांनो तुमच्या घरात स्वच्छता असेल तर देवी लक्ष्मी क्रोधित होते आणि म्हणून घर स्वच्छ ठेवा आणि गंगाजल शिंपडा. घराच्या मुख्य दरवाजा व गंगाजल आवश्यक शिंपडावे, कारण हे लक्ष्मी माता आपल्या घरी येण्यासाठीच मुख्य द्वार आहे. माता लक्ष्मी तुमच्या घरात येत आहे म्हणून लक्ष्मीचे स्वागत लाल रंगाच्या फुलांनी करावे. म्हणून या दिवशी जी स्त्री लाल रंगाचे कपडे घालून जातात माता लक्ष्मीचे स्वागत करेल, लक्षात ठेवा. तिच्यावर माता लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहील. शास्त्रानुसार विशेष म्हणजे दिवाळीच्या दिवशी साफसफाई करताना घरातील कचरा बाहेर फेकू नका, तो दुसऱ्या दिवशी बाहेर फेका. भक्तांनो, अशाच प्रकारचे आपल्याला व्हिडिओ, दिवाळीची माहिती, सर्व संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला बाळूमामाच्या भक्तांनो, चांग भले श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं.